Ambernath शहरामध्ये भाजप उमेदवार pawan walekar यांच्या कार्यालयावर गोळीबार करण्यात आलाय. गोळीबाराची ही सगळी घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तर रात्री 12च्या सुमारास दोन अज्ञात बाईक स्वारांनी येऊन हा गोळीबार केला. पश्चिम भागामधील शंकर मंदिर परिसरामध्ये भाजप उमेदवार pawan walekar यांचं कार्यालय आहे आणि कार्यालयावर 4 राऊंड फायर करण्यात आल्याची माहिती आहे. गोळीबाराची घटना घडल्यानंतर वाळेकर यांच्या कार्यालयामधून त्यांचा सुरक्षा रक्षक बाहेर आला, मात्र त्याच्या दिशेनं या अज्ञातांनी गोळीबार केला. या हल्ल्यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण सुरक्षा रक्षक जखमी झालाय. दरम्यान मतदानाला अवघे 2 दिवस शिल्लक असताना भाजप उमेदवाराच्या कार्यालयावर झालेल्या या गोळीबारामुळे शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनलाय. या प्रकरणी अंबरनाथ पोलीस ठाण्यामध्ये भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येनं जमलेले आणि गुन्हा दाखल करण्याची मागणी ते करत होते.
एक दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय सातत्याने आणि त्याच्याच कुठेतरी आज पुन्हा एकदा या ठिकाणी एक पुनरुत्थान या ठिकाणी झालं. खरं तर हे जो हल्ला झाला हा खूपच निंदनीय आहे आणि ह्या अंबरनाथच्या नावाला एक काळीख पुसण्याचं काम ह्या ठिकाणी झालं.
धड़ाधड़ गोली चलाने चालू की और फिर उसके पीछे मैं दौड़ा तो वो लोग निकल गए।
हाँ, अच्छा, कौन थे लोग, चेहरा वगैरह देख पाए आप?
चेहरे हेलमेट पहने थे दोनों हेलमेट, 6-5, एक मिस हुआ है और 4 यहाँ के, एक आगे जाकर एक,
अच्छा, कितना राउंड फायर किया उन्होंने? हाँ, आपको कहाँ पे लगा है? ये गोली लगाया आप?
हाँ, एक क्रॉस करके ऐसे किए तो मतलब एकदम बारीक से छूटे हुए निकले।
आप कहाँ पे थे उस दिन? वो टाइम पे आप ऑफिस में थे अंदर?
हाँ, ऑफिस में।
तो आवाज वगैरह आने के बाद में बाहर आए?
हाँ, सब लोग बाहर हैं।
ओके, भाग गए वो लोग?
हाँ।
कौन थे कुछ पता चला?
नहीं।
काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, अंबरनाथ शहराचा इतिहास रक्तरंजित राहिलेला आहे. कुठेतरी अंबरनाथ शहर शांत होताना दिसत होतं, मात्र मतदानाला अवघे 2 दिवस उरलेले असताना भाजपाच्या उमेदवारावर आणि मुख्यमंत्र्यांची आज सभा असताना त्याच दिवशी हा गोळीबार होतोय. कसं पाहता या सगळ्या घटनेकडे?
आज म्हणजे मुख्यमंत्री शहरात येत आहेत, पोलीस बंदोबस्त असताना जर एवढी हिंमत होते मारेकऱ्यांची आणि या गुंडशाहीची, म्हणजे त्यांना मुख्यमंत्री शहरात येत आहेत, बंदोबस्त वाढलेला आहे, DCP CP साहेब अंबरनाथ स्वतः PI आणि मला वाटते वरुण डीजींचे आदेश असतील आणि त्या अनुषंगाने शहरात बंदोबस्त असताना, नाकाबंदी असताना एवढा मोठ्या प्रमाणात गोळीबार होतोय, म्हणजे हे दहशतीचं वातावरण आहे आणि ही गुंडशाही आहे हे लक्षात येत नाही. माझं माननीय मुख्यमंत्री ते यांनाही आव्हान असेल का ही जी गुंडशाही बंद झाली पाहिजे, पण माझं असं अंबरनाथकरांना आव्हान असेल का ही गुंडशाही बंद करायची असेल तर पहिला यांना मोडीस काढायला लागेल. आणि आपल्याकडे 20 तारीख आहे, अजूनही वेळ गेलेली नाहीये. ही दडपशाही, ठेकेदारी आणि गुंडशाही मोडून काढायची असेल आणि अंबरनाथला विकासाकडे न्यायचं असेल तर आपल्याला तिसरा पर्याय द्यावा लागेल. आणि आम्ही आपल्या समोर तिसरा पर्याय म्हणून काँग्रेस आणलेली आहे. आम्ही भूमिपुत्र स्थानिक उमेदवार दिलेला आहे.
आणि आम्ही इथलाच सुशिक्षित उमेदवार दिलेले आहेत, पण ज्यांनी काय उमेदवार दिलेले आहेत गुंड प्रवृत्तीचे, ज्यांच्या अंगावर 50-50 गुन्हे आहेत, किती या उमेदवारांच्या अंगावर खुनाचे गुन्हे आहेत, हाफ मर्डरच्या केसेस आहेत आणि त्यांचे कुठेतरी या गुंडशाहीला आळा करावा आणि अंबरनाथमध्ये शांतता प्रस्थापित व्हावी ही अंबरनाथची अपेक्षा मूलभूत.
म्हणजे अंबरनाथची शांतता प्रस्थापित होण्याची अंबरनाथकरांची अपेक्षा आहे. मात्र आपण जर पाहिलं तर या सगळ्या राजकीय घडामोडींमध्ये केंद्रात राज्यामध्ये सेना भाजपा एकत्र आहे, मात्र अंबरनाथ शहरामधली परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. म्हणजे सेना आणि भाजपा एकमेकांचे कट्टर दुश्मन आपल्याला दिसून येतात. या सगळ्या राजकीय घडामोडींवर काय बोलाल?
हे पहा, हे करा कट्टर दुश्मन दिसताय ते, पण जेव्हा सत्तेची वेळ आता दोघे पण आम्ही दोघे भाऊ मिळून मिळून खाऊ ही अवस्था, नंतर पुन्हा जर हीच जर परिस्थिती ते पुन्हा सत्तेला एकत्रित होतात ना.
तर विकासाची काय ब्ल्यूप्रिंट आहे काँग्रेसची ते देखील त्यांनी सांगितलंय. आणि विशेष म्हणजे विधानसभेमध्ये काँग्रेसला जवळजवळ 40,000चं मतदान झालेलं आहे. गणेश मंजुळानंतर news18 lokmat, Ambernath.